ॲडव्होकेट प्रियदर्शीनी अशोक उईके यांचा आदिवासी महिलांकडून भव्य सत्काराचे आयोजन. एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जननायक बिरसा मुंडा चौक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी महिलांचे भव्य स्नेहसंमेलन व हळदी कुंकवाचा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याच मेळाव्यात यवतमाळ महापालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शीनी अशोक उईके यांचा सामाजिक सत्कार आयोजित करण्यात आला आहे. यासोबतच चंद्रपूर शहर महानगरपालिकेतील नवनिर्वाचित आदिवासी नगरसेवक व नगरसेविकांचाही सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अभिलाषा गावतुरे, डॉक्टर शारदा येरमे, डॉक्टर ममता आदिवार हे उपस्थित राहून मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आदिजन चेतनेचा जागर महिला मंडळ व जनसेवक पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके फॅन्स क्लब तर्फे आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट अशोक तुमराम, वारलू मेश्राम, पुरुषोत्तम सोयाम, अशोक उईके, वामन गणवीर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्याचे आवाहन आयोजकांकडून यावेळी करण्यात आले.
माझं नाव पौर्णिमा श्रीकांत तोडकर. अं, प्रियदर्शीनी अशोक उईके यांचा आदिवासी महिलांकडून भव्य सत्काराचे आयोजन केलेले आहे. अं, दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीला सोमवारी अकरा वाजता जननायक बिरसा मुंडा चौक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, चंद्रपूर इथे आयोजित केलेला आहे. आदिवासी महिलांचे भव्य स्नेह संमेलन, हळदी कुंकवाचा हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. मेळाव्यामध्ये <clears throat> Yavatmal महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रियदर्शीनी अशोकजी उईके यांच्या अ, हर्ष सामाजिक सत्कार आयोजित केलेला आहे. त्याचसोबत चंद्रपूर शहर महानगरपालिकेतील सर्व नर आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या आदिवासी महिलांनी सर्वात जास्तीत जास्त अ, कार्यक्रमामध्ये समावित व्हावी अशी मी त्यांना विनंती करते.